ही जी मेट्रो रेल्वे आहे ही सुरू झाली पाहिजे अशी खासदार किरीट सोमय्या यांची मागणी आहे. यानंतर बघूया, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज आघाडी सरकारचा 12वा जे विधानसभेचा अर्थसंकल्प होता तो सादर केला. एकूण 1,10,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. यामध्ये 4,000 कोटी रुपयांची तूट दाखवण्यात आलेली आहे. व्यापाऱ्यांसाठी वेगवेगळ्या करामध्ये 900 कोटी रुपयांची सवलत राज्य सरकारनं दिली आहे. तरीही एलबीटी रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं अजून घेतलेला नाही. पण एलबीटी रद्द करण्याच्या बद्दल अधिवेशन संपण्याच्या आधी दिलासादायक निर्णय घेऊ असं अजित पवार म्हणाले.
एलबीटीच्या बद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा आणि टोलच्या बद्दलचा निर्णय घ्यावा. मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो की काही झालं तर हे अधिवेशन संपायच्या आत याबद्दलचा निर्णय सभागृहामध्ये राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे त्या ठिकाणी जाहीर केला जाईल आणि त्याच्यातून बरेच दिवस जी काही लोकप्रतिनिधींची मागणी आहे ती पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न हा सरकारच्याकडनं होईल.
एलबीटी आणि टोल वसुलीबद्दल राज्य सरकार काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यानंतर आपण एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर पुन्हा भेटूया.